नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या प्रतिसादामुळे मला खूप चांगले चांगले डिशेस बनवायचे खूप चांगले प्रोत्साहन मिळत आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, आभार. आजची आपली रेसिपी आहे इन्स्टंट असा रवा ढोकळा. तर तो कसा बनवला जातो आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघून घेऊ. तर आता आपण बनवत आहे रवाचा इन्स्टंट ढोकळा. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, मी इथे एक वाटी रवा घेते, बारीक रवा. एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तसंच एक वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. आता एक वाटी आपण दही घालतो याच्यातच. हिरवी मिरची बारीक चिरून, चवीनुसार मीठ, एक चमचाभर तेल, बारका चमचा तेल, किंचितसा लेमन सॉल्ट, किंचितसा खायचा सोडा. आता आपण हे सगळं मिश्रण आधी घेऊ आणि मग ह्याच्यात थोडं पाणी घालून आपलं बॅटर रेडी करून एक 20 मिनटं झाकून ठेवू. आता एक 20 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवू. आता तुम्ही बघू शकता 20 मिनिटानंतर आपलं मिश्रण छान फुललेलं आहे. परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊ याला. मी इथं गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. आता ह्या भांड्याला मी तेल लावून घेते आणि ह्याच्यात हे मिश्रण घालू आपण. लावून भांड्याला सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता आपण. आता आपण हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालू. याच्यात रेड चिली फ्लेक्स घालते याच्यावरून. आता या पाण्यावर मी एक जाळी ठेवते आणि त्याच्यामध्ये आपली ही ढोकळ्याची डिश आपण ठेवू. जाळी ठेवते याच्यावर. आता ही ढोकळ्याची डिश याच्यात ठेवायचं आहे. याला वरून आपण कवर करायचं आहे, झाकायचं आहे आणि एक 20 मिनटासाठी आपण याला झाकून ठेवायचं. अधूनमधून आपण चाकू घालून ह्याच्यात बघू शकतो की आपला ढोकळा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याचे काठ असे साईडनं सोडून घेऊ. तर आता बघू शकता आपला ढोकळा आपण काढून घेतलेला आहे. एकदम छान चिकटलेला नाही आहे भांड्याला, एकदम व्यवस्थित निघालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण फोडणी आणून घालूया. फोडणी कशी, आता आपण कढई ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता ह्याच्यात घालूया थोडीशी मोहरी, एक अर्धा चमचा मोहरी आपली छान तडतडली की आपण त्याच्यात घालणार आहोत अर्धा चमचा जिरे, आता आपण घालूया हिरवी मिरची, कढीपत्ता, तीळ. आता फोडणी घालण्यापूर्वी आपण ह्याचे पीसेस करून घेऊ, म्हणजे फोडणी आपली आत पण त्याला लागेल. आता आपण छान अशी कोथिंबीर घालून घेऊ. रव्याचा इन्स्टंट ढोकळा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते की किती छान आणि सॉफ्ट झालेला आहे तो. बघू शकता किती छान फुगलेला आहे आपला ढोकळा. एकदम स्पॉन्जसारखा झालेला आहे, एकदम स्पंजसारखा मऊ आणि एकदम छान झालेला आहे. अशाच प्रकारे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. खूप स्पॉन्जी आणि खूप छान आणि कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये होणारा असा ढोकळा आहे. हा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि असेच माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.